अ, अविनाशजी, आज तुम्ही हायकोर्टामध्ये आलेला आहात. बिनविरोध निवडीच्या विरोधामध्ये एक तुम्ही कोर्टाची पायरी चढणार असल्याचं सांगितलंय. आज तुम्ही या ठिकाणी दाखल झालेला आहात. आज नेमकं काय करणार आहे, याचिकेमध्ये काय उल्लेख आहे?
मला असं वाटतं की मागील दोन तीन दिवसात बिनविरोधच्या विरोधात जे काय महाराष्ट्रात घडतंय त्याची त्याच्या बाबतीमध्ये आमच्याकडे अनेक प्रूफ आहेत आणि काल निवडणूक आयोगाने देखील याची चौकशी लावलेली आहे. तर फक्त त्याची चौकशी लावून होणार नाही, कारण जे आर ओ आहेत किंवा जे जिल्हाधिकारी आहेत यांनीच आधीपासून या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. तर या सगळ्याची चौकशी ही निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत व्हावी किंवा हायकोर्टाच्या निगराणीत व्हावी अशा अशी याचिका आज आम्ही दाखल करतोय. आणि जर खरंच न्याय द्यायचा असेल तर मला असं वाटतं की यात एका वेगळ्या संस्थेकडनं ही सगळी चौकशी व्हावी आणि तोपर्यंत हा संपूर्ण निकाल हा राखून ठेवला पाहिजे. कारण अशा प्रकारे जर निकाल लागायला लागले तर याच्या आधी मतदार विकत घेतला जात होता, आता उमेदवार विकत घेतला जातोय. आम्ही प्रूफ देतोय की एक उमेदवार स्वतः डीसीएमच्या घरी जातोय, एंट्री करून जातोय, एक पोलीसवाला त्याला घेऊन जातोय आणि त्याच्यानंतर तिथून निघून तो जर फॉर्म पाठी घेत असेल तर मग एखाद्या राजकीय पक्षाने एखाद्याला एबी फॉर्म दिल्याच्या नंतर अशा प्रकारची जर घटना घडणार असेल तर ती चुकीची घटना आहे. या संपूर्ण निकालाच्या विरोधात हायकोर्टाने स्वतः लक्ष द्यावं अशी आमची आज मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही हायकोर्टात आलेलो आहे.
पुरावे साधारण काय आहेत आपल्याकडे? पुरावे कशा पद्धतीने लावणार?
बघा, आमच्याकडे बरेचसे पुरावे आहेत. एक तर आरोनी केलेला तिथला तो घोळ की आम्ही एका एका केसमध्ये आम्ही ऑलरेडी नियम असा सांगतो की स्क्रुटनी सुरू व्हायच्या अर्धा तास आधी तुम्हाला ते जे जमलेले फॉर्म आहेत ते बाहेर डिस्प्ले करायचे असतात. ते फॉर्म चेक करून उमेदवार त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतो, पण त्या बाईने तो फॉर्म लावलाच नाही. तो फॉर्म लावला साडेतीन वाजता. साडेतीन वाजता तो फॉर्म लावला तर त्यात जेव्हा तो फॉर्म लावला त्यावेळेला लोकांनी चेक केल्यावर त्यात अनेक ठिकाणी निरंकाचा जो कॉलम असतो तो भरलाच गेला नव्हता आणि तो भरला नसेल तर ती जागा बाद होते, तो अर्ज बाद होतो. मग आम्ही तिथे गोंधळ घातला. गोंधळ घातल्यावर त्या महिलेने सांगितलं नाही नाही ऑलरेडी माझ्याकडे तो आलेला आहे पण मी लावायला विसरलो. म्हणजे ऑल ऑलरेडी त्या महिलेनी जे साडेदहा वाजता फॉर्म लावायला पाहिजे होते ते साडेतीन वाजता लावले. साडेतीन वाजता लावलेल्या फॉर्ममध्ये देखील मी ते लावायला विसरलो असं तिचं मत होतं. आणि बाकीचे इतर जे अपक्ष उमेदवार होते त्यांच्या बाबतीतले पटापट निर्णय घेतले जात होते, परंतु सत्ताधारी पक्षाच्या बाबतीतले निर्णय हे तिथे घेतले जात नव्हते, त्यांना मदत केली जात होती. आणि अशाच प्रकारे सरकारी यंत्रणेचा उपयोग करून त्या लोकांनी ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला. माझ्या बाजूला एक जाबर फॅमिली आहे, त्यांच्या बाबतीत तर तिथला जो स्टाफ आहे तो सांगतोय की मी मॅडम मी तुमच्या टेबलवर त्यांचा ॲफिडेव्हिट ठेवलेला आहे अकराच्या आधी, तरी सुद्धा मॅडमने मला माझ्या हातात दिला नाही म्हणून या माणसाचा अर्ज बाद केला. आज ते देखील त्यांची एक वेगळी केस करतायत, मला आता येताना ते भेटले. सो असे अनेक गोष्टी या चौसष्ट ठिकाणी घडलेल्या आहेत. प्रचंड पैशाचा वापर केला गेला. आमचे एक उमेदवार आहेत राजेश्री नाईक म्हणून, त्यांना पाच कोटी रुपये देण्यात आले होते की पाच कोटी कोटी रुपये देतो, तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज मागे घ्या. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या निवडणुका कलंकित करणाऱ्या गोष्टी आहेत आणि याच्यावर जर आज आम्ही आवाज उठवला नाही तर या बाबतीत महाराष्ट्र बदनाम होईल आणि म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहे. आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे की न्यायव्यवस्था या चौसष्ट जागेच्या बाबतीतला निकाल हा जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत राखून ठेवेल.
राज ठाकरेंनी काल अ, या संदर्भात प्रश्न विचारला, त्यावेळेस उद्धव ठाकरे देखील असं म्हटले की आ, कोर्टावरती काय, आमचा कोर्टावरती देखील विश्वास नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
बघा, शेवटी प्रत्येक गोष्टीला एक शेवट असतो. आमचा आता शेवटचा जो मार्ग आहे तो कोर्ट आहे. न्याय द्यायचा की नाही हा कोर्टाचा निर्णय, परंतु न्याय मागायला आम्ही गेलोच नाही असं व्हायला नको म्हणून आज आम्ही कोर्टाच्या पायरीवर जवळ आलेलो आहोत.